हे बघा, आता आपण मस्त कारल्याच्या चकत्या केल्या. आता हळद, मीठ सगळं टाकून छानपैकी 10-5 मिनटं परतायचं. छानच तोंडी लावायला कारला आपल्या उपयोगी पण असतं ना, ॲसिडिटी जाते, शुगरसाठी साठी फार असं उपयुक्त भाजी आपण मग आठवड्यातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे. ही दोडक्याची भाजी केली बघा, रस्सा भाजी केली. आणि बघा कशी छान होती उकळती. आपलं घरगुती सगळं असतं हे बघा. त्याच्यामध्ये हळद टाकली, थोडंसं मीठ, असं छान परतून घेतलं आहे तोंडी लावायसाठी. दोडक्याची भाजी पण होती, होतच आली आता. बघा, मला तर खूप आवडते कारल्याची भाजी. बघा, छान चकतं छान असं लाल होईपर्यंत आपलं भाजायचं आहे. यात बेसन पीठ पण टाकतात, पण अशीच छान लागते, कारण तिचे नैसर्गिक जे असतं ते निघून जातं. व्हिटॅमिनयुक्त भाजी असते ती आपल्याला. कारल्या सगळ्यात उपयोगी औषधी पण आहे. आता मशीनमधून दळलं बघा, पिठाची गिरणी. आता दळून दळण झालं मस्त. बाहेर माझं बाहेर पापड्या वाळू घातल्या मी छान काल केलेल्या. बघा, छान वाळतात. ऊन पण छान पडले, कडक कडक ऊन पडले बघा. हे छान वाळू घातल्या मी. ते तळून छान मोठे होतात त्या. खूप ऊन झाले बघा. मस्त गिरणीत पिठात दळून घेतलं आत्ता. दळून झाले, छान बारीक दळून निघाले मस्तपैकी. ते आपलं कारल्याची भाजी होती आता. बघा, ऊन झालं बाहेर ना. अशी साधी तोंडी लावायला पण छान लागते ती मस्तपैकी. आता दोडक्याची भाजी पण झालेली आहे. उभ्या चिरून केलं मी, असे उभ्या चिरून केलं. दोडक्याची भाजी पोळ्या राहिल्या. चकत्या पण होतच आल्या जवळजवळ.